पवरी का पोहाय जातात का काय तिच्यात?
चाललं काय?
<laughs> आयता कुठले
मोठा राग करू नका बरं का. दूध टाकलं तर कुठे?
का मासोळ्या पकडायला जातात?
जातील बिचारा भाजी घेण्याची.
कुठले आहेत?
काय म्हणून पाणी चालू आहे, दुसरं कोणी तर नाही, हेच कसे आले.
रनिंगच्या नाही त्या.
हिंडायचे आहेत का?
हम्म.
द्या ना चौकून मोठाले झाड होती, उचलून चालले नाही का?
हम्म.
बाबा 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 रे. तू भाकर खा ना, खा ना खा.
करा बाबा गॅस.
हो आणि ते खाते पोरगं येतच नाही. गॅस चालू केला का? गॅस चालू केला काय? ते म्हणते बंद करा तर.
मासोळ्या पकडायला कडे त्या.
दाखव नाही ना. काळा आहे ना.
मी मासोळ्या पकडायला त्या दाखवू का?
गोळ्या दिसल्या का? म्हणजे मजा असतील.
व्हिडिओ बनवा लागला
नाही ना बरं.
मग कसं दिसतात?
कट केला.
अहो, काय तर लागलं.
मी भरतीचा आणतो काढून गड्या ह्याच्यात.
आणायचं ना.
जोपर्यंत माझ्याकडे मोबाईल राहील तोपर्यंत. अर्धे म्हणतात जाऊ तर मोबाईल ठेवतात.
आणायचं ना तेवढं लोक हे झाले का?
मग मोबाईल ठेवून देतात. मग तिकडं चोरी जाऊ तुमचा का
हा.
काय?
काय नाही नाही.
काहून?
आमच्याकडे गेल्या गेली तिथं लिहून घेतात की तुम्ही जर मेले तर आम्हाला काय करायचं.
हा. हा.
काल बिचारा गेलं नाही एक पोरगं.
काल परवा दिवशी ना ते.
काल मग ते परवा दिवशी ते गेलं ते नाही.
त्यात काय भेटत नाही का? परवा दिवशी गेला त्या ना.
ते तर वेगळं, कालचं वेगळं आहे ना. दररोज एक नाही एक चाललंच.
काहून?
बा ते खा ना.
किती अंडे टाकले ते?
दोन
ते खाऊन घेता तापासून मरणच केले त्याला. आता शिळ्या भाकरी तर चाल के ताव केला गरम के करतो.
हो.
कोण?
चम्मच हो अंडा नाही ना.
घे भाकरी ना.
हम्म.
कोट आला असता म्हणले टेन्शन नव्हता.
वेणे रंग नव्हता हे बोलू.
<laughs> आपल्या मनाने देतात का?
हं?
त्याचं कंपनीचं नाव आहे त्याच्यावर.
मग नाही सगळं खाऊन घेऊ का?
99 रुपयाचा आहे तो. रंग द्या बदलून आणि हे द्या. 99 नाही, 1 रुपयाचा.
हं?
शिव 1 रुपयाचा आहे. त्या मग मग त्या मनाने देणार आहेत का मग ते?
एक रुपया. मग एक रुपयाच आहे आणि मग हे आपल्या इकडे इकत जर आणल्या तर मग केवढ्या भेटी देऊ?
कंपनीचा हे आहे, आम्ही कंपनीच्या म्हणून देतात त्या माझे. आणि मला यायला तो 99 रुपयाचा आहे.
हं?
तो बोलावला तो 99 रुपयाचा आहे. पॅन्डन वरचं.
पण पॅन नाही मग येत.
ते वेगळे यायला ना. हे फक्त त्यानं झाले नव्हते म्हणून पाठवला एक रुपया. पाणी पाऊस चालू आहे म्हणून.
म्हणजे त्याने काय त्या इन्कम तू याच्यातून घ्यायला लागला, काय म्हणतात त्याच्यातून घ्यायला लागला, हॉटेलीतून, आणि तू नेऊन द्यायला लागला.
त्याच्या माणसावर आम्ही
हॉटेल तर हॉटेल त्याची का?
पूर्ण आटेली त्या लावेल आहे ना त्यानं.
पूर्ण हॉटेल आहे.
हम्म.